चला आज आपण चमचमीत आणि चवदार हलव्याचं कालवण बनवूया. कालवण बनवण्यासाठी आपण हलवा कापून धुवून घेतलाय. वेळ न घालवता पटापट कालवण बनवूया. आपण कालवणासाठी मच्छी घेतले, त्याला चिमूटभर मीठ घालते, अर्धा चमचा हळद घालायची. आपण हळद आणि मीठ मच्छीला व्यवस्थित लावून घेऊया. मच्छी आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया. आपण मच्छीचं कालवण बनवण्यासाठी आधी मिरची भिजत घालूया. मी बेडकी मिरची मधून तोडून घेतले, म्हणजे असं बी काढता येतं आपल्याला, बी लवकर वाटलं जात नाही. मिरचीचे तुकडे केले म्हणजे बी असं खाली राहतं, आपल्याला पटकन काढता येतंय. मिरची आपण एका खोलगट भांड्यामध्ये घातले. मिरचीमध्ये कोमट पाणी घालूया, जास्त गरम नाही करायचं, कोमट पाणी घालायचं. कोमट पाणी घातल्याने आपली मिरची लवकर मऊ होते आणि वाटायला बरं पडतं. पाणी मिरचीच्या थोडं वरती येईल ना एवढं घालायचं, म्हणजे मिरची भिजली जाते. मिरचीमध्ये आपण दोन चमचे धने घालूया. धने निवडून घेतले. आणखीन आपल्याला एक त्रिफळा घालायचा आहे. त्रिफळाची बी नाही काढली, नंतर ओला झाला का मग आपल्याला व्यवस्थित काढता येईल. आपण मिरची चार तास भिजवून घेऊया. मिरची भिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आधी मी खोबरं किसून घेते. हळद मीठ लावून ठेवलेली मच्छी बघूया. लोखंडाचा तवा गरम करायला ठेवलाय. आधी आपल्याला मच्छी तळून घ्यायची आहे. आपण तव्यामध्ये एक चमचा तेल घालूया. तेल चमच्याने तव्याला पसरवून घेते. आपण लोखंडाच्या तव्यामध्ये मच्छी तळण्यासाठी आपल्याला कमी तेल लागतं. आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले, हळद मीठ लावलेली मच्छी तळून घेते. मच्छी एका बाजूने भाजून झाले, आपण उलटी करूया. मच्छी आपण जास्त वेळ तळली नाही, पाच मिनटं तळून घेतले. आता गॅस बंद करूया. अशी मच्छी थोडी आधी तळून घेतली ना मग कालवणामध्ये मच्छीला खूप छान चव लागते. तर आपल्याला मसाला वाटायचा आहे. एक टोमॅटो, एक कांदा, थोडासा लसूण. आधी आपण लसूण सोलून घेऊया. चार पाकळ्या घेतल्यात लसणीच्या, एवढं आपल्याला पुरणार आहेत, जास्त लागणार नाही लसूण. कांदा उभा कापून घेणार आहे, छोटा मोठा कापला तरी काय नाही, तुकडे केले तरी चालते. आता उभा कापून घेते. टोमॅटोचा हिरवा भाग आहे तो काढून घ्यायचा आपल्याला, कडक असतो. टोमॅटो पण आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. आपण कांदा टोमॅटो कापून घेतलाय. मिरची भिजवून ठेवली होती ती बघूया. मिरची आपली एकदम चांगली भिजले, नरम झाले, आता पटकन वाटली जाईल. धने बघूया, धने पण चांगले भिजले. आपण त्रिफळाची बी मगाशी काढली नव्हती, काढून घ्यायची, वाटली जात नाही, कडक असते फार. आठवणीने बी काढून घ्यायची. पण आधी भांड्यामध्ये मिरची घालूया, सोलून घेतलेला लसूण घालते, टोमॅटो घालूयात, कांदा, किसून घेतलेलं खोबरं घालते. मसाला वाटताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मसाला लवकर बारीक होतो. आपण पाणी घालून मसाला वाटायचा आहे. चला मसाला वाटूया. मसाला वाटून झालाय, बघूया. मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा, नाही तर कालवणामध्ये मग कणी कणी दिसते. वाटताना काळजी घ्यायची आणि पाणी टाकून टाकून मसाला एकदम बारीक करायचा. तर आपली सर्व तयारी करून झाले, आपण कालवण बनवायला घेऊया. आपण गॅस पेटवून लंगडी गरम करायला ठेवले. तीन चमचे तेल घालूया. बस झालं, तेल जास्त वापरायचं नाही. तेल आधी आपण गरम करून घेऊया. आपण वाटून घेतलेला मसाला घालूया तेलामध्ये.
आता आपल्याला बारीक गॅस ठेवून तेलावर मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला खाली लागून द्यायचा नाही, मिक्स करायचा. मसाला आपल्याला कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आधी आपण काय मसाला भाजलेला आहे, मिरची खोबरं सर्व असंच घातलं आहे, म्हणून मसाला तेलावर भाजून घ्यायचा. छान परतत राहायचं आहे आपल्याला. कलर यायला लागला आपल्या मसाल्याला. तर आपण मसाला मिक्स करता करता कोकम घालून मसाला परतूया, म्हणजे कोकमाची चव छान येते. थोडासा असा आंबटपणा लागतो आपल्याला. मच्छीचं कालवण म्हटलं तर कोकम लागतंच. कोकम नसेल घालायचं, हळदीचं पान असेल तर हळदीचं पान घातलं त्याच्याने पण कालवण खूप छान बनतं. अर्धा चमचा हळद घालूया. थोडंसं मीठ घेतलंय कारण आपण मच्छीला मीठ लावलंय, मसाल्यामध्ये पण वाटताना थोडंसं टाकलंय, नंतर बघून आपल्याला लागत असेल तर मीठ टाकायचं. तर हळद आणि मीठ पण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आपल्याला. आपल्या मसाल्याचा कलर किती छान झालाय घेतला, तेलावर भाजून घेतला ना आपण. तेलावर भाजून नाही घेतला म्हणजे इतका लाल कलर येत नाही, थोडा सफेदच राहतो. मसाला आपला भाजून झालाय. आता आपण मसाल्यामध्ये दोन वाट्या पाणी घालूया. आणखीन एक वाटी पाणी घालते. आपण दोन वाट्या पाणी घातले, मला एवढं पाणी पुरणार आहे. जास्त लागत असेल तर आणखीन कालवण वाढवलं तरी चालेल. आपल्याला आधी मसाला उकळवून घ्यायचा आहे, नंतर मच्छी घालायची, लगेच नाही घालायची. थोडीशी आपण वाट बघूया. कालवणाला उकळे आले, आपण मच्छी सोडूया. एक एक पीस सोडायचा. कालवणामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर शेवटी घालायची. कालवण आपण पाच मिनटं चांगलं शिजवून घेऊया. दोन उकळ्या काढायच्या आहेत आपल्याला. मच्छीच्या कालवणावर खाण्यासाठी आपण इंद्रायणीचा भात बनवूया. आपण एक वाटी इंद्रायणीचे तांदूळ घेतलेत. तांदूळ निवडून घेऊया. तांदूळ नवीन आहेत आपले. आपण पातेल्यामध्ये भात बनवणार आहोत, कारण कुकरमध्ये भात लावला तर चिकट होतो, म्हणून आपण पातेल्यात भात लावूया. तांदूळ आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. तांदूळ धुवून झालेत. आपण भातासाठी तांदळांमध्ये पाणी घालूया एक वाटी. आपल्याला दोन वाट्या पाणी पुरणार नाही. जेव्हा आपण कुकरमध्ये भात लावतो तेव्हा दोन वाट्या पुरले असतात. आता आपण पातेल्यात शिजवतोय तर आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. भात आपण पातेल्यात शिजवतोय म्हणून आपल्याला आणखीन तीन ते चार चमचे पाणी लागणार आहे. भातामध्ये मीठ घालूया. आपण एक वाटी तांदूळ घेतले, त्याच्यासाठी अर्धा चमचा मीठ घेतले. मीठ मिक्स करायचं आहे. भात उकळायला लागला की चमचा किंवा झारा घेऊन असा भात मोकळा करायचा, म्हणजे भात चिकट होत नाही. भाताचं पाणी कमी झालं आहे, बुडबुडे येत आहेत. तर आपण भातावर झाकण ठेवूया आणि गॅस बारीक ठेवायचा, आपला भात व्यवस्थित शिजेल. आपण मच्छीचं कालवण बघूया. कालवण एकदम छान झालं आहे. कालवणाला तरी आले. आपण भात बघूया. बघू शकता भात किती छान बनलाय आपला. भात ताटात काढून घेऊया. तळलेली मच्छी. चला, आपलं गरम गरम जेवण बनवून तयार आहे. आपण मच्छीच्या कालवणासाठी किती छान मसाला वाटला. असा मसाला वाटून कालवण केलं की एकदम छान बनतं. इंद्रायणीच्या तांदळाचा भात बनवला आहे. कांदा, लिंबू आणि मच्छी तळून घेतले. ह्या पद्धतीने मच्छीचं कालवण बनवून बघा, घरच्यांना नक्की आवडेल. आपण कालवण बनवायच्या आधी मच्छी तळून घेतली होती. अशी मच्छी तळून कालवणात घातली की कालवणाची चव आणि कालवणातली मच्छी एकदम छान लागते आपल्याला. असं मच्छीचं कालवण बनवलं तर भाताबरोबरच नाही, भाकरी, चपाती कशाबरोबर आपण खाऊ शकतो. आपण आता कालवणासाठी मसाला तयार केला. त्या मसाल्यामध्ये आपण बांगडा किंवा पापलेटचं पण कालवण करू शकतो. आपण परत भेटूया झणझणीत आणि चवदार कालवणासोबत.